कोल्हापुरात विद्यार्थ्यांच्या सहलीच्या बसवर अज्ञातांकडून दगडफेक, पोलीस घटनास्थळी दाखल. कोल्हापुरातून एक मोठी बातमी समोर आलेली आहे. कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौक येथे शालेय विद्यार्थ्यांच्या सहलीच्या बसवर दगडफेक करण्यात आली. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. सहलीच्या बससह इतर आजूबाजूच्या चारचाकी वाहनांवर देखील दगडफेक करण्यात आली आहे. काही अज्ञातांकडूनही दगडफेक करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. पोलिसांकडून आता घटनास्थळ गाठून तपासाला सुरुवात झाली आहे. कोल्हापूरमध्ये सध्या अंबाबाईच्या दर्शनासाठी मोठी गर्दी होत आहे. तसेच शाळेच्या सहली देखील कोल्हापुरात येत आहेत. या सर्व भाविक आणि पर्यटकांच्या गाड्यांची पार्किंगची व्यवस्था दसरा चौकच्या पार्किंगमध्ये करण्यात आलेली आहे. याच ठिकाणी उभ्या असलेल्या शाळेच्या एका बसवर अज्ञातांनी दगडफेक केली. त्याबरोबरच आणखीन दोन चारचाकी वाहनांची तोडफोड अज्ञातांनी केली. या तोडफोडीमागचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. कोल्हापुरात आज सकाळपासून अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून गोंधळ सुरू असताना आज संध्याकाळी वाहनांवर दगडफेक करण्यात आल्याची प्रकार समोर आलेला आहे. पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेतलेली आहे. नेमकी घटना काय झाली आहे, दगडफेक का झाली, कोणी केली याचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. पण सकाळपासूनची परिस्थिती काहीशी निवळत असताना संध्याकाळी अज्ञातांनी दगडफेक केल्याचा प्रकार समोर आला आहे.
अ, आज सायंकाळी पाचच्या दरम्यान अ, दसरा चौक येथील जे पार्किंग आहे त्या ठिकाणी काही समाजकंटकांनी एका बसवर अ, दगड मारलेला आहे अशी माहिती मिळाल्यानंतर अ, तात्काळ पोलीस घटनास्थळावर आलेले आहेत. अ, या घटनेचा गुन्हा दाखल करण्याचं काम आता अ, चालू आहे. आरोपींचा पण शोध घेणेकामी अ, विविध जे टीम आहेत ते रवाना केलेले आहेत. अ, येथील सी सी टी व्ही असेल किंवा इतर माहिती असेल त्या माध्यमातून तात्काळ आरोपींचा शोध घेऊन त्यांनासुद्धा अटक करण्यात येईल, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. तसेच अ, या घटनेच्या पार्श्वभूमीवर अ, कोल्हापूरमधील शहरवासियांना अ, माझं आव्हान आहे की कुठल्याही अफवेवर अ, विश्वास ठेवू नये. कुठलीही माहिती आपल्यापर्यंत आल्यानंतर प्रशासनाशी संपर्क साधावा, त्याची अ, खरी खोटी शहानिशा करावी आणि अ, कुठलीही अफवा पसरवू नये.
अ, एकूण किती गाड्या आहेत, अ, काय नेमकं नुकसान झालेलं आहे, प्राथमिक दृष्ट्या काय दिसलं?
अ, प्राथमिक आपल्याला जी महामंडळाची बस आहे पाठीमागची अ, काच फुटलेली दिसलेली आहे. आता ते किती नुकसान झालेलं आहे याचं अ, माहिती अ, इतर तपासामध्ये आणि आपण ज्यावेळेस फिर्याद वगैरे दाखल करू त्यावेळेस अ, सविस्तर आपल्याला घेता येईल.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.